ठेवणार आणि सगळ्यांना शिंगावर घेणार, घेणार म्हणजे घेणार. आम्ही येणार मोर्चा घेऊन. कितीही अटक करा आम्हाला तुम्ही, कितीही खोटे गुन्हे दाखल करा आम्हाला, कितीही षडयंत्र रचा तुम्ही सगळ्या लोकांनी मिळून, आम्ही भीक घालणार नाही. कायदा आमच्या बापाचा. चेहरे पे कही चेहरे लगा लेते हे लोग, तसंच तुमचं झालंय. मुख्यमंत्री साहेब, तुमच्याच्यानी अजिबात सीमा नाके बंद झालेले नाही. तुमची घोषणा वांझ वांझ अनप्रोडक्टिव्ह ठरलेली आहे. लाडका शिंदे साहेबांचा लाडका. तर जनता जनार्दना जागा हो. प्रत्येक पोलीस स्टेशनवर लक्ष ठेवा, प्रत्येक आरटीओ कार्यालयावर लक्ष ठेवा. यांच्या खाकी वर्दीला घाबरू नका. खाकी महावस्त्र आमच्या रक्षणासाठी, आमच्या भक्षणासाठी नाही, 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 नाही. पोलीस स्टेशनला अठरा महिन्याचं सीसीटीव्ही फुटेज ठेवायचं आहे बरं का. गृहमंत्री Devendra fadnavis साहेब, काय चाललंय, काय चाललंय? चेहरे पे कही चेहरे लगा लेते हे लोग, तसंच तुमचं झालंय. आज घेताना रंगे हात पकडलेला सहाय्यक आरटीओ नितीन अहिरे, नितीन अहिरे, नितीन अहिरे, नितीन अहिरे, नितीन अहिरे. शिंदे साहेब, गुंड मॅडम, तुमचा आवडता माणूस आहे का हो हा? जास्त कलेक्शन करणारा असा खूप सक्षम आहे का तो? लाडाकोडानं वाढवलेला. तुम्हाला मी तुमच्या इथं आंदोलन करून तुम्हाला निवेदन देऊन गेलो त्यावेळेला गुंड मॅडम, गुंड मॅडमचं खरं नाव काय आहे? तर मी तुम्हाला निवेदन दिलेलं आहे, निवेदन की नितीन आहिरेच्या संदर्भामध्ये व्यवस्थित अँटी corruption ला त्याचा अहवाल पाठवा की जेणेकरून तो बडतर्फ झाला पाहिजे, असं निर्भय महाराष्ट्र पार्टी निवेदन दिलं तुम्हाला. तर इथं रिवॉर्ड दिलं तुम्ही. अहवाल ते तीन महिन्याच्या आत कधी देतच नाही. आम्ही त्याच्यासाठी आहे ना, आम्ही आंदोलन केलं ना तुमच्या आरटीओच्या गेटवर आणि सांगितलं नाही नितीन आहिरेच्या विरोधात व्यवस्थित अहवाल दा-, दाखल करा आणि त्याला बडतर्फी होईल असं बघा. तर उघडकीस पुन्हा याच ठिकाणी दलालांमार्फत दंडवसुली सुरू असल्याचे दिव्य मराठीच्या पाहणीत उघडकीस आले आहे. लाचखोरावरील कारवाईचा प्रस्ताव अद्यापही धुळखात पडलेला आहे. असे तीनशे लोकांचे अँटी corruption च्या संदर्भातले अहवाल धुळखात पडू नये. गृहमंत्री Devendra fadnavis साहेब, काय चाललंय, काय चाललंय? चेहरे पे कही चेहरे लगा लेते हे लोग, तसंच तुमचं झालंय. तुम्ही बोलता एक, होतंय वेगळंच, करता एक. चौदा एप्रिलला तुम्ही सांगितलं होतं ना बंद होईल सगळं, आम्हाला कोण आनंद झाला.
घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनाच्या निमित्तानं केवढा मोठा निर्णय Devendra fadnavis आंनी घेतला की महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरचे, सीमेवरचे कोणत्याच नाक्यावर एंट्री घेतली जाणार नाही. मुख्यमंत्र्याला माहिती एंट्री घेतली जाते, खरं खुरं जे शुल्क घ्यायचं आहे त्या व्यतिरिक्त एंट्री घेतली जाते प्रत्येक वाहनावरनं. काहीतरी म्हणे तीनशे चारशे कोटी रुपये पोहोचले म्हणे वरती खालती असं सांगतायत, आणि म्हणून हे कलेक्शन सुरू ठेवण्यात आलं. कोणी दिले म्हणे हे तीनशे चारशे कोटी रुपये माहिती का? सगळ्या आरटीओनी गोळा केले म्हणे महाराष्ट्रभरातनं. आणि तेव्हा हा तो चौदा चौदा एप्रिलची तारीख जी ती पुढं पोस्टपोन झाली असं ऐकतोय बुवा. खरं किती आणि खोटं किती आम्हाला नाही माहिती. तर नियमित वाहनांचा क्लीनर तपासणी नाक्यावरील अनाधिकृत कर्मचार कर्मचाऱ्याकडे शंभर पाचशे रुपये देऊन निघून जात असल्याचे दिसून आले. आणि हेच आम्ही सांगितलं होतं केव्हा, एप्रिल आपलं नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये आमचा दोन तासाचा तीन तासाचा लाईव्ह आहे. आम्ही तिथले तालुका पोलीस स्टेशनचे लोक बोलवले होते, nashik तालुक्याच्या त्यावेळेच्या पी आय आलेल्या होत्या तिथं, आहिरराव मॅडम काहीतरी नाव होतं त्यांचं. नंतर पेठचा पी आय आलेला होता, मूग गिळून गप्प बसले नुसते, रेड हँड पकडले होते, धो धो नोटांचे बंडल दाखवले होते, सगळं दाखवलं होतं. नितीन आहिरे पळून गेला होता, तो संडासातच जाऊन बसला होता आणि देसाईंनी त्याचा सामना केला होता. तर हे आम्ही लाईव्ह दाखवलं होतं, त्याचा नाही इफेक्ट घेतला शिंदे साहेब, नाही घेतलं ना त्यावेळेला ऍक्शन तुम्ही. आणि शिंदे साहेब तुमची पण खुर्ची हलत नाही हो, काहीतरी लोचा आहे, काहीतरी मोठा लोचा आहे तुमचं, तुमची बदली का नाही होते? परिवहन मंत्री काय नाव आहे त्यांचं, ते ठाण्याचे नाईक नाईक का बरं बदली होत नाही शिंदेची? काय असं कला गुण कौशल्य त्यांच्यामध्ये ठासून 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 भरलेलं आहे की ते तिथून हलूच शकत नाही. नितीन आहिरेला तुम्ही पाठीशी घालत आहात. नितीन आहिरेचा ट्रॅप लागला, ती तारीख आहे एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. एप्रिल, मे आणि जूनच्या एकवीस तारखेला तीन तीन महिने त्याला पूर्ण होणार आहे. अजून पंधरा दिवस बाकी आहे. पावणे तीन महिन्यात जिथं त्याचा अँटी corruption चा ट्रॅप लागला, औरंगाबादचे का धुळ्याचे, संभाजीनगरचे का धुळ्याचे अँटी corruption चे लोक बोलवायला लागले होते. त्यावेळेला वालावलकर मॅडम तुम्हाला मी म्हणालो होतो, हे तुमच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. का बरं बाहेरच्या जिल्ह्यातले अँटी corruption चे लोक आणावे लागले आणि आहिरेला पकडावं लागलं? हाच तो आरटीओ लाडका, शिंदेचा गुंड मॅडमचा लाडका, हा लाडका आता तिथं पुन्हा पैसे गोळा करायला उभा राहिलाय. दिव्य मराठी सांगताय, आम्ही दोनदा दोनदा सांगतोय, तरीही त्याला कोणी हलवत नाही. Devendra fadnavis साहेब आणि कोणचे परिवहन मंत्री, परिवहन मंत्र्यांचं नाव टाका रे इथं कोणतरी, आणि आपल्या त्या गुंड मॅडमचं पण नाव टाका, त्या सेकंड आर टी ओ ज्या आहेत त्या, मला नावं आठवत नाही त्यांचे, कारण नावं आठवण्यासारखं यांचं कर्तृत्वच नाही ना. तर या बातमीमध्ये पुढे असं म्हटलंय, नियमित वाहनांचा क्लीनर तपासणी नाक्यावरील अनाधिकृत कर्मचाऱ्याकडे शंभर पाचशे रुपये देऊन निघून जात असल्याचे दिसून आले. अहिरेला एकवीस मार्च दोन हजार पंचवीसला संशयित दलाल विनोद साळवे, बरं का, दलाल कोण आहे? विनोद साळवे आणि मनोहर निकमसह पेठ चेक पोस्टवर लाच घेताना अटक झाली होती. काय उपयोग त्याला? मग हे सगळं फक्त तू मारल्यासारखं कर आणि मी रडल्यासारखं करतो असं आहे. आरटीओची चुप्पी. आता याच्यावर आम्हाला प्रश्न उपस्थित करा करायचा आहे की दिव्य मराठीच्या विरोधात काही करणार आहात की नाही तुम्ही? दिव्य मराठीने भांडाफोड केलं, तुमची लाच, आता त्यांच्याकडे त्याचं त्याचं लाईव्ह रेकॉर्डिंग पाहिजे. दिव्य मराठीवर पोलीस खटला दाखल करा ना शिंदे साहेब, गुंड मॅडम करा दाखल, घ्या दिव्य मराठीला कोर्टात, कारण आम्ही लाईव्ह केलं म्हणून आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले ना. त्या रणबीरकडच्या रणबीरकडला मी रेड हँड पकडला तर आमच्या विरोधात पेठ पोलीस ठाण्यामध्ये तुम्ही गुन्हा दाखल केला आमच्या विरोधात. हे निलेश अमृतकर लिहिताय तिथे, निलेश अमृतकर आणि त्यांचे संपादक, करा यांच्यावर गुन्हे दाखल. यांनी खोटी बातमी छापली आणि जर खरी छापली तरी पण गुन्हा दाखल करा, कारण तुमच्या हातात पोलीस आहे, तुमच्या हातात अँटी corruption वाले आहे, तुमच्या हातात गृहमंत्री आहे, तुमच्या हातात परिवहन मंत्री आहे. चालू द्या तुमचा नंगा नाच. किती राजरोसपणे चोऱ्या करताय, किती राजरोसपणे भ्रष्टाचार करताय, आणि आशीर्वाद आहे मंत्रालयाचा, सरळ सरळ गृह मंत्रालयाचा आशीर्वाद आहे यांना, त्याच्याशिवाय कलेक्शन होत नाहीये. परिवहन मंत्र्याचा आशीर्वाद आहे, त्याशिवाय कलेक्शन चालू नाहीये. आणि एका सीमेवर नाही चालू, लगेच तिकडे बोरगडला पण आहे, लगेच तिकडे धुळ्याच्या बॉर्डरवर आहे, लगेच तिकडे चंद्रपूर, नागपूर, तिकडच्या सीमावर्ती इलाक्यावर आहे, इकडे कोल्हापूर जवळ आहे, इकडे लातूरकडे, उस्मानाबादकडे, सगळीकडं, नांदेडकडे, जिथं जिथं सीमा नाका आहे गोव्याच्या बॉर्डरवर आहे, सगळीकडे लुटपाट चालू आहे. इकडे गुजरातच्या बॉर्डरवर चालू आहे, मुंबईकडून धुळ्यातून चालू आहे, नंदुरबारमधून चालू आहे. जिथं जिथं तो तपासणी नाका आहे ना तिथं तिथं या चोऱ्या चालू आहे. आणि या चोऱ्या बंद करू आम्ही चौदा तारखेपासून असं जाहीर सांगताय गृहमंत्री, आणि तरीही बंद होत नाही. मी चौदा तारखेलाच तिथं, पंधरा तारखेलाच मी धाड घालतो आणि रणबीरकड पकडला जातो. रणबीरकर रणबीरकरच्या जागेवर हा नितीन आहिरे जातो, लाडका शिंदे साहेबांचा लाडका, गुंडका पुंड मॅडमचा लाडका. तुम्ही ऍक्शन घेताना तुमच्या पेनाच्या निफा तुटल्या का तुमच्या हाताला लकवा मारला?
आणि तुम्हाला कंट्रोल करणारा परिवहन मंत्री, परिवहन मंत्र्याला कंट्रोल करणारा गृहमंत्री आणि गृहमंत्र्याला कंट्रोल करणारा मुख्यमंत्री तुमच्या डोळ्यासमोर राज रोष एंट्र्या चालू आहेत. आणि ट्रान्सपोर्टर आपले बिचारे मुके बिचारे कुणी हका, अशी मेंढरे बनवू नका. आमचे हे मेंढरे देतायत नुसते धडाधड एंट्र्या देऊन राहिले. आणि ही एंट्री दिल्याचा हा पुरावा दिव्य मराठीच्या मागं लपून घेतो मी जरासं, कारण काय मी लाईव्ह केलं मी लाईव्ह केलं बोल ना बोल काय म्हणणं आहे तुझं, हे दाखवायचंय का? हा, मी लाईव्ह केलं की लगेच भावेवर गुन्हा पेठ तालुका पोलीस स्टेशनमध्ये. दिव्य मराठीवर पण दाखल करा. निलेश अमृतकर सर, हे तुमच्यावर गुन्हा दाखल करतील बरं का, अशा बातम्या लिहित नका जाऊ, हे चांगलं नाहीये. हा, देतील तुम्हाला कामाला लावून, कोर्टात देतील पाठवून तुम्हाला हे. आणि नाही दाखल केला तर आमचा गुन्हा मागं घ्या. रणबीरकर, आमच्या विरोधात गुन्हा दाखल केला ना खोटा, मागं घ्या. शिंदे साहेब गुन्हा मागं घ्या. गुंड मॅडम गुन्हा मागं घ्या. नाही तर निलेश अमृतकरांवर आणि दिव्य मराठीवर पण गुन्हा दाखल करा, कारण त्यांनी तुमचं भांडाफोड केलं. हा, जो भांडाफोड करेल त्याच्यावर तुम्ही पोलीस कंप्लेंटच करता. करा बिचाऱ्यांवर आता तुम्ही दिली त्यांनी पण बातमी कधीच्या नव्वद, तर मग त्यांच्यावरही करा. आम्ही सारखं सारखंच लाईव्ह करतो, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये लाईव्ह करतो, आरटीओ वाल्यांच्या आरटीओ ऑफिसमध्ये लाईव्ह करतो, त्या रजिस्ट्रार ऑफिसमध्ये लाईव्ह करतो, महसूलच्या कार्यालयात लाईव्ह करतो, तहसीलदार कार्यालयात लाईव्ह करतो, प्रांत कार्यालयात लाईव्ह करतो आणि पोलीस आयुक्त कार्यालयात लाईव्ह करतो, सगळीकडे लाईव्ह करतो आम्ही. इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये वाढदिवस साजरा झाला, तिथं काल केलं शूटिंग, ती पण आली रील बाहेर, तेव्हा चाललं. आणि आम्ही केलं तर आमच्या विरोधात गुन्हे दाखल केले आणि आमच्या पोरांना थर्ड डिग्री दिली आहे, पाच पोरांना मारलंय nashik पोलिसांनी, त्यांना मारलंय. सायबरच्या पोलीस स्टेशनमध्ये आमच्या पाच लोकांना मारलं गेलंय. आम्ही हायकोर्टामध्ये त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केलेले आहेत, इथं खाली पण गुन्हे दाखल केलेले आहेत पोलिसांच्या विरोधात. किमान तीन महिने निलंबन हवे, निलंबन झाले नसले तरी किमान त्याच ठिकाणी नियुक्ती देणे चुकीचे आहे. वा, काय प्रतिक्रिया दिलेली मस्त. लाचखोर थेट वसुली कशी करतो, प्रकार गंभीर आहे, संबंधितांची अकार्यकारी पदावर नियुक्ती हवी, कारवाईसाठी परिवहन आयुक्तांना पत्र देणार. काय पत्रापत्री देऊ नका, परिवहन आयुक्त कोण हो, आभाळातनं पडला तर याच सिस्टीमचा याच साखळीचा एक भाग आहे, हे आम्हाला कळत नाही होय. सब मिलीजुली आहे. खाली तो शिपुर्डा आहे ना शिंदे साहेबाच्या बाहेरचा, आणि खालच्या त्या काउंटरवरचे सगळे आणि त्याच्या बाहेर फिरणारे शिपाई, तिथपासून शिंदे साहेबापर्यंत, तिथपासून पार शेवटपर्यंत सगळीकडे लुटपाट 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 लुटपाट, सामान्य जनांची फुल लुटपाट. लाचखोर थेट वसुली कशी करतो? प्रकार गंभीर आहे. संबंधिताची अकार्यकारी पदावर नियुक्ती हवी. कारवाईसाठी परिवहन आयुक्तांना पत्र देणार. कशाला देतात ते पत्र? ते तू मारल्यासारखं कर आणि आम्ही रडल्यासारखं करतो, असाच प्रकार आहे हा. कारवाई न होण्यामागे मग आर्थिक हितसंबंध आहेत का? चांगला प्रश्न उपस्थित केला. हेच आम्ही लाईव्हमध्ये पण सांगत असतो. लाचखोरास चेकपोस्टवर वसुलीस परवानगी दिली कोणी? सामान्यांनी लाचखोरांच्या तक्रारी करायच्या की नाही? अहो नाही करायच्या. दिव्य मराठीवाले, तुम्ही पाहिलं ना भावेचा कसा मुर्दा पाडला यांनी, भावेचे तेरा माणसं कसे मध्ये टाकले, तुम्ही पाहिलंय डोळ्यांनी सगळे. पण तुम्ही मस्त सोयीस्कर डोळे मिटून गप्प बसलेले सगळे प्रेसवाले. येस, तुम्हालाही सोडणार नाही. हे वास्तव जे आहे ना तुम्हाला सांगावंच लागेल आम्हाला. हे एवढं रामायण घडलं पूर्ण nashikमध्ये, तर माझ्या विरोधात एकेरी बातम्या टाकण्यात सगळ्यांनी धन्यता मानली तुम्ही. मला लाचखोर आपलं सॉरी मला खंडणीखोर जाहीर करण्यामध्ये, सिद्ध करण्यामध्ये धन्यता मानली तुम्ही. तनपुरे साहेबांनी पण लेख लिहिला, त्याच्यामध्ये मला पण लेफ्ट राईट घेतलं. काही गरज नव्हती मला लेफ्ट राईट घेण्याची. हिमतीनं सांगायला पाहिजे होतं जितेंद्र भावे खरं काम करतो म्हणून. लपले तुम्ही त्या लोकांच्या मागे. आणि का बरं आम्ही पठडीतलं काम करू हो? तुम्ही एवढे दिवस तिथं त्या सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये एवढे दिवस लिहिलं तरी काही बदललं नाही. मग आम्ही आउट ऑफ बॉक्स जाऊन काम केलं तर काय चुकलं? शाबासकीची थापच मिळायला पाहिजे होती आम्हाला. हो बळजबरी आहे तुमच्यावर, शाबासकीची थापच हवी होती. खऱ्या पत्रकारितेमध्ये आम्हाला शाबासकी मिळायला पाहिजे, पण ही खरी पत्रकारिताच नाही, खोटीच पत्रकारिता आहे. म्हणूनच आम्हाला तुम्ही कधीही तुमच्या या वर्तमानपत्रात आणि सगळ्या त्या वाहिन्यांमध्ये कधी स्थान देत नाही. आम्ही पण स्थान मागत नाही, आम्ही पण पक्के माझाटेले, आम्ही येतच नाही. आणि तुम्ही लिहिलंच आहे त्याच्यामध्ये, खूप त्याला इगो आहे, तो खूप असा स्वतःला काहीतरी समजतो. हो, मी स्वतःला काहीतरी समजणारच, मी वेगळाच आहे. स्वतःला काहीतरी समजणार, अतिशहाणा, दीड शहाणा, अजून काय साडेतीन शहाणा, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, पण आर पार स्वच्छ आहे आवाज, एकदम आर पार स्वच्छ आहे, म्हणून असा आवाज निघतच राहणार. पुढे काय म्हणते दिव्य मराठी? कारवाई परिवहन आयुक्तांना पत्र देणार, कारवाईसाठी परिवहन आयुक्तांना देणार पत्र. हे बघा, हा तो तपासणी नाका हाच दाखवला होता, रणभीरकडी रणभीरकरला पकडलं होतं मी, आणि त्याच्या मोबदल्यात आम्हाला पेठच्या पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावर गुन्हा दाखल झाला. चलो, thank you Divya Marathi, thank you Nilesh Amrutkar sir. पण काय झालं, तुमच्या लेखण्या आहे ना आम्ही केलेल्या कामासाठी झिजल्या नाही ना, म्हणून संताप आहे, तो पण सांगितला पाहिजे. उगाच तुमचं वरवर कौतुक करण्यात काही अर्थ नाही. वरवर मायानुपाशी निसगबाया आम्हाला जमणार नाही. आम्ही तुम्हाला सुद्धा आडे हात घेणार म्हणजे घेणार. आम्ही काही कोणाचे नकटे मिंदे कांडे लोचट लुभरे लाचार दिनदुबळे कोणापुढं नाही आम्ही. आम्ही काय तुमची भीडभाड नाही ठेवणार, त्यांची भीडभाड नाही ठेवणार, सगळ्यांना शिंगावर घेणार.
घेणार म्हणजे घेणार. ठीक आहे, काय हरकत नाही. पण या भ्रष्टाचारांच्या विरोधात आहे ना, हे असे शड्डू ठोकणारच, रणशिंग तर फुंकलेलंच आहे आणि रोज बिगुल वाजवणार युद्धाचा, माघार नाही म्हणजे नाही. आर टी ओ शिंदे साहेब आणि आर टी ओ गुंड मॅडम, गुंड का पुंड मॅडम आहेत मला वाटतं त्या. अहो तुमच्या बाबतीत मला सकाळी सकाळी एक बातमी पाहायला मिळाली. ही बाई, ती बातमी दिव्य मराठीची बातमी. मी पोस्ट टाकली होती की परवा एका गाडीवाल्यानी तुमची एंट्रीचे पैसे नाही दिले तीनशे रुपये, तर त्याच्या मागं धावले कुत्र्यासारखे तुमचे माणसं ड्रेसवर धावले आणि तुम्ही ठेवलेले भा भाड्याने ठेवलेले माणसं आहे ना, ते पण त्यांच्या मागं धावले आणि त्यांना दम दिला. काय करतो तो भावे पाहतो. आता प्रत्येक गाडीला आहे ना डॅश कॅम लावला जाईल आणि तुमचे चोऱ्या आहे ना ताबडतोब पकडल्या जातील. आता ही जी बातमी आली ना, हाच तो नितीन आहिरे ट्रॅप केलेला. सगळ्यात पहिल्यांदा नितीन आहिरेच्या बाबतीत एकवीस मार्च दोन हजार पंचवीस आत्ताची ही का दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, त्याला अँटी corruption मध्ये ट्रॅप केलेला होता. आणि मागे जेव्हा आम्ही लाईव्ह केलेलं होतं तर ते लाईव्ह दोन वर्षापूर्वी केलेलं आहे आम्ही नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये. त्याही वेळेला हा देसाईच्या बरोबर होता. देसाईचं फर्स्ट नेम मला आठवत नाही आत्ता. देसाईला मदत करत होता आहिऱ्या. त्यावेळेला पकडला होता रेड हँड. नंतर रेड हँड पकडला अँटी corruption मध्ये. आणि आत्ता ही जी बातमी छापून आली ना, तर त्याच्यामध्ये सुद्धा तो पैसे देताना घेताना दिसलाय. म्हणजे शिंदे साहेब आणि गुंड मॅडम, आहिरे असा कोण लागून गेला तीन पाट त्याला? त्या पेठच्या गुजरातच्या आणि महाराष्ट्राच्या सीमा नाक्यावर तुम्ही या सगळ्या एंट्र्या गोळा करायला ठेवताय. काय कसं एवढं उजळ माथ्याने तुम्ही काम करू शकताय? कोणाच्या आशीर्वादानं? कोणत्या मंत्र्या संत्र्याचा आमदाराचा कोणाचा आशीर्वाद आहे का तुम्हाला? जाहीर करा तर बरं हे. कारण Devendra fadnavis आंनी चौदा एप्रिलला मी सगळं बंद करतो सांगितलेलं होतं. आम्ही त्याच्यावर ज्या वेळेला आवाज उठवला, ज्या वेळेला आम्ही आमच्यावर तुम्ही खोटे गुन्हे दाखल केले, मी पळून गेलो होतो गुजरातमध्ये, येताना परत तुमचा तो रणभिडकर सापडला, तोही लाईव्ह सापडला, म्हणून त्याच्या जागी परत तुम्ही नितीन आहिरेच पाठवला. म्हणजे जो जास्त चांगलं कलेक्शन करतो त्याला तिथे पाठवायचं. मग अँटी corruption च्या कारवाईचं काय? टेकन फॉर ग्रांटेड. तुमच्यासाठी अँटी corruption चा कायदाच नाही. वालावलकर मॅडम काय आहे? अँटी corruption चा इफेक्टच येणार नाहीये का?
शिंदे साहेब, तुम्ही बसतात तिथं काहीतरी चावत दिवसभर, सारखं तुमचं तोंड चालू असतं, त्या खुर्चीत बसलेले असतात, रेललेले असतात तुम्ही त्या खुर्चीत. ती आमच्या मेहरबानीने मिळालेली खुर्ची तुम्हाला. आरटीओ नंबर एक, आरटीओ नंबर दोन, गुंड मॅडम, तुमच्या आधिपत्याखाली चालतंय कलेक्शन. हे कलेक्शन बंद केल्याशिवाय jitendrabhave nirbhay Maharashtra party शांत बसणार नाही. आता सगळ्या ट्रकमध्ये डॅश कॅम बसलेले दिसतील तुम्हाला आणि तुम्हाला सगळ्यांना रेड हँड पकडू. सारखं लाईव्ह चालेल, लाईव्हचा पाऊस पडेल, थांबणार नाही म्हणजे नाही. नाव घेऊन बोलतोय तुमच्या विरोधात, कारण ही बातमी आहे, त्याला आधार. लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला, लाजा. खुशाल दिवसा ढवळ्या दरोडे घालताय सगळ्या ट्रकवाल्यांवर. आता मी ती बातमी वाचतो. जो जो या देशाच्या भल्याच्या आड येईल किंवा भल्याच्या साठी काम करताना ज्याची हिंमत हारेल तो प्रत्येक जण आमच्यासाठी दोषी आणि प्रत्येकावर बोट ठेवणार म्हणजे ठेवणार. तर नितीन आहिरेंसाठी सगळ्यात पहिल्यांदा त्याला रंगे हात पकडलेलं होतं पाचशे हजार घेताना आमच्या त्या नोव्हेंबर नोव्हेंबरमधल्या लाईव्हमध्ये आमच्या, आणि एकवीस मार्च दोन हजार पंचवीसला त्याचा अँटी corruption मध्ये ट्रॅप झालेला होता. आणि एवढं सगळं असताना त्याला कामावर घेण्यात आलेलं आहे आणि तो दोन अडीच महिन्यातच त्याच जागेवर कामावर येतो, म्हणजे तो नक्कीच मुख्यमंत्री साहेब तुमच्यापेक्षा मोठा आहे बरं का नितीन आहिरे. परिवहन मंत्री साहेब नाईक सरनाईक सरनाईक साहेब तुमच्यापेक्षा नितीन आहिरे मोठा आहे, लक्षात घ्या. विश्वास नांगरे पाटलांनी पण म्हटलंय हे असं कसं घडलं. नांगरे पाटलांना काय माहित नाही का हे कसं घडलं आणि काय घडलं, ते पण प्रश्न विचारते यार, मोठा जोक आहे. तर आणि त्यांच्या हाताखाली हे जी हा जो ट्रॅप लागला होता एक वर एक एकवीस मार्च दोन हजार पंचवीसला, त्यावेळेला आहे ना विनोद साळवे, मनोहर निकम हे दलाल आणि नितीन आहिरे हे सगळे पकडले गेलेले होते. त्यातला नितीन आहिरे पुन्हा त्याच पदावर तिथंच कार्यरत झालेला आहे. मुख्यमंत्री साहेब, तुमच्याच्यानी अजिबात सीमा नाके बंद झालेले नाही. तुमची घोषणा वांझ वांझ अनप्रोडक्टिव्ह ठरलेली आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि तुमचं जे काही एवढं धडा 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 बोलणं असतं ना, ज्याच्याबद्दल सामान्य माणसाच्या मनामध्ये ना आशेचे किरण आशेचे किरण उभे राहतात, आशेचे किरण जन्माला येतात, आशा पल्लवित होते, ते सगळं झूट आहे, निराशा झाली आमची. आणि शिंदे सर आणि गुंड मॅडम तुम्ही करताय काय हा तुम्हाला प्रश्न विचारतो, आणि आहिरेच का हवा आहे तुम्हाला हा पण प्रश्न विचारतो. दोन हजार तेवीसला नोव्हेंबरमध्ये देसाई बरोबर आहिरे सापडला होता आणि आता परवाच्या एकवीस मार्च दोन हजार पंचवीसमध्ये त्या अँटी corruption नी ट्रॅप केलेला होता, तरी पण तुम्हाला तो का हवा आहे? आणि आम्ही पण लाईव्ह दाखवला होता त्याला.
या दिव्य मराठीमध्ये पण लाईव्ह फक्त संवाद लिहिलेले आहेत, ते हे लाईव्ह, हे प्रिंट मीडियाचं लाईव्ह आणि आमचं फेसबुकचं लाईव्ह. तो सीमा नाका अनधिकृत आहे, हाच नाही सगळे महाराष्ट्रातले सीमा नाके जे आहेत ते अधिकृत केव्हा, ज्या वेळेला पावती दिली झाली दिली दिली जाईल तेव्हा. पण पेठचा जो सीमा नाका आहे तो मुळातच अनधिकृत आहे. कोणाच्या आशीर्वादाने चालतो, कोणचा मंत्री संत्री आमदार कोणाचा आशीर्वाद आहे त्यांना, कोणचे गुंड आहे, गावगुंड आहे, स्थानिक तिथल्या लोकांना पण तिथं सोबत घेतलं जातं आणि त्यांच्याकरवी ती सगळी वसुली होते. तीस चाळीस लोक थांबलेले असतात तिथं, केवढी वाटप आणि केवढं कलेक्शन होत असेल. आणि तुम्हाला सांगतो Devendra fadnavis साहेब, तुम्ही ज्यावेळेला जाहीर केलं होतं ना त्यावेळेला आम्ही तिथं निवेदन देऊन आलो होतो आरटीओला की खरंच चौदा तारखेला बंद करा. त्यावेळेला एका आरटीओनी मांडी ठोकली होती, काही पण करा, सीमा नाके बंद एंट्रीच्या बाबतीमध्ये होणार नाही, एंट्र्या चालूच राहतील. तर तो आरटीओ जिंकला, मुख्यमंत्री साहेब तुम्ही हरले. आणि असं ऐकू नये आम्ही की तीनशे कोटी रुपये पोहोचवण्यात आले मंत्रालयामध्ये, म्हणून हे नाके सीमा नाके परत चालूच ठेवण्यात आलेले. फार मोठं प्रश्नचिन्ह आहे, त्याचा खुलासा करा. खूप ऐकतोय आम्ही हे, माझ्याकडे कन्फर्म न्यूज नाही पण असं ऐकतोय आम्ही, खूप मोठ्या प्रमाणावर ऐकतोय. आणि त्याच्यामुळेच एक्सटेन्शन मिळालेलं आहे चौदा एप्रिलला पुढे. आणि आता जर तुम्ही कारवाई करत नसाल तर ट्रक धारकांनो, ट्रकवाल्यांनो, फोर व्हीलरवाल्यांनो, डॅश कॅमेरा बस डॅश कॅम बसून घ्या तुम्ही, डॅशबोर्डला कॅमेरा लावून घ्या. हे सगळे त्याच्यामध्ये ना मस्तपैकी, आणि नुसता पूर येऊ द्या लाईव्हचा, लगेच तुम्ही जाहीर करून टाकत चला, हे पकडल्या पकडल्या आणि लगेच टाकत चला, हा सीमा नाका, हे हे गाव, हा हा माणूस पकडला, करा यांना बदनाम, त्याशिवाय होणार नाही. तर कारवाई होत नसेल तर प्रत्येकाने डॅश कॅम लावायला सुरुवात केलेलीच आहे. मी वेगवेगळ्या संघटनांशी बोललेलोच आहे, सगळेजण डॅश कॅम लावणार आहे. आता nashikला गव्हर्नर, स्पीड गव्हर्नर जो आहे तो स्पीड गव्हर्नर जो आहे आणि दुसरं रेडियम, रेडियमच्या बाबतीत, स्पीड गव्हर्नरच्या बाबतीत आणि हेडलाईटच्या बाबतीत पावती मिळत नाहीये. तिथला जो भ्रष्टाचार चालू आहे तो भ्रष्टाचार ताबडतोब बंद करा. शिंदे साहेब हे पहिलं बंद करा बरं का, गुंड मॅडम हे पहिलं बंद करा. आम्ही येणार मोर्चा घेऊन, कितीही अटक करा आम्हाला तुम्ही, कितीही खोटे गुन्हे दाखल करा आम्हाला, कितीही षडयंत्र रचा तुम्ही सगळ्या लोकांनी मिळून, आम्ही भीक घालणार नाही. कायदा आमच्या बापाचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला कायदा आणि दिलेली घटना, दिलेलं संविधान हेच आमच्यासाठी सर्वोपरी आहे आणि तेच आम्हाला वाचवतं नेहमी. आत्ता सुद्धा आम्हाला वाचवलंय ते संविधानानेच वाचवलेलं आहे. आणि तुम्ही संविधानाशी खिलबाड करताय त्याची आम्हाला लाज वाटते. हे सगळं बंद करा, आम्ही मोर्चा घेऊन येणार. आणि याचा जो काही कायदेशीर विषय आहे स्पीड गव्हर्नरचा तोच करा, नाही तर नऊ नऊ साडेसाडे नऊ नऊ हजार रुपयाची लूट तुम्ही लोक करत आहात, ती बंद करा. दुसरी गोष्ट, ते कसं करायचं, अंमलात कसं आणायचं कायदेशीर, तर त्याचे नुसके आमच्याकडे आहे, त्याचे मार्ग आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. आणि इथं कलेक्शन किती होतं माहिती आहे? रोज अडीचशे गाड्यांना हेडलाईट, तुमचं स्पीड गव्हर्नर आणि तुमची रेडियम याच्या अडीचशे गाड्यांच्या पावत्या होतात. एका गाडीची पावती पावती म्हणजे रक्कम गोळी गोळा केली जाते हजार रुपये, एवढा पैसा गोळा केला जातो तिथे. तर ते ताबडतोब थांबवा. पर डे एवढं कलेक्शन होतं आणि त्याच्यामुळे या एक्स्ट्रा रकमेमुळे स्पीड गव्हर्नर महाग झाला आहे, तर त्याच्यातनं लोकांची सुटका करा. अर्थात मी हे कोणाला मागतोय, जे भ्रष्टाचाराला आशीर्वाद देतात, भ्रष्टाचार्यांना आशीर्वाद देतात, जे त्या भ्रष्टाचारामध्ये लिप्त आहेत असं स्पष्ट सरळ दिसतं. दिव्य मराठी स्पष्टपणे मांडतंय. मी दिव्य मराठीचा खरंच आधार घेऊन आहे ना आत ठोकतोय तुम्हाला, कारण तुम्ही काय करता, आम्ही डायरेक्ट जर केलं ना तर लगेच अरे भावीवर कोणता खोटा गुन्हा बसतो का, सायबरला सांगायचं, ढवळे साहेबांना लगेच फोन करून सांगायचं कुठला सायबरचा गुन्हा बसतो का बघा. बसत नाही, <laughs> कोणतेच गुन्हे बसत नाही रे बाबांनो. तुम्ही त्या खाकी महावस्त्राचा गैरफायदा घेत आहात शंभर टक्के. ते कोर्ट सांगेलच तुम्हाला लवकरच. तर बंद करा हे. तर यांचा आधार घेऊन आज तुम्हाला लेफ्ट राईट घेतलेलं आहे. काही दिवस असंच करावं लागणार आहे, पण एखाद दोन महिन्यामध्ये आम्ही ओपन ओपन येऊ, काही प्रॉब्लेम नाही. आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं प्रत्येकानं आपला कॅमेरा घेऊन प्रत्येक गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये जा. जो जो म्हणेल ना इथून काढा कॅमेरा, म्हणतात बरं का, पोलीस स्टेशनला गेलं का, हा तुमचा कॅमेरा खाली ठेवा, तुमचा कॅमेरा खाली ठेवा. का रे बाबा, असं काय आक्षेपार्ह बोलणार आहे, काय आक्षेपार्ह करणार आहे? ड्युटी करो, खरी खरी ड्युटी करा, सच्चाईने ड्युटी करा. लावा तुमच्या उरावर खाली खालून वरून सगळीकडून लावा म्हणा सीसीटीव्ही कॅमेरे. मी खातच नाही पैसे, तर लावा सगळीकडनं, लाव तुझा तर आणलेला सीसी तुमचा मोबाईलही चालू करा, कॅमेरे चालू करा. असं सांगणारा कर्मचारी मला भेटावा, मी त्याचं पाय धुवून पाणी पिईल. शासकीय कार्यालयातले सगळे लोक वेळेवर जर येत असतील, वेळेवर घरी जात असतील, सुट्ट्या प्रॉपर पद्धतीनं वापरत असतील, सुट्ट्यांचे पैसे प्रॉपर पद्धतीनं घेत असेल, प्रत्येक ठिकाणी प्रामाणिकतेनं काम करत असतील, तरच हे लोक म्हणतील कॅमेरा चालू करा, सीसीटीव्ही चालू ठेवा. पोलीस स्टेशनला अठरा महिन्याचं सीसीटीव्ही फुटेज ठेवायचं आहे बरं का. आम्ही आरटीआय टाकला की सगळे भामटे पोलीस स्टेशन आणि पोलीस निरीक्षक आणि पोलीस काय पी आयला काय म्हणतात रे, पोलीस निरीक्षकच ना, senior P I P I लगेच लिहून देता, आम्हाला मोकळं करतात. सीसीटीव्ही कॅमेरा बंद आहे. लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. शेवटी सुप्रीम कोर्टाला आदेश द्यावा लागला. अठरा अठरा महिन्याचा आता तुम्हाला सगळं रेकॉर्ड ठेवायचं ना, आता सीसीटीव्ही बंद होणार नाही. तर जनता जनार्दना जागा हो. प्रत्येक पोलीस स्टेशनवर लक्ष ठेवा, प्रत्येक आरटीओ कार्यालयावर लक्ष ठेवा. यांच्या खाकी वर्दीला घाबरू नका. खाकी महावस्त्र आमच्या रक्षणासाठी, आमच्या भक्षणासाठी नाही, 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 वापरूच देणार नाही. आत्ता केला तुम्ही धिंगाणा घातला आमच्या भोवती, पण आमचं कोर्ट आम्हाला वाचवेल. आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. आमचे कायदे आमचे आहेत आणि आम्ही मालक आहोत. मालक मालक, जनताच मालक. वंदे मातरम. निर्भय मनाने जगणार मी, स्वातंत्र्य माझे मिळवणार मी. निर्भय मनाने जगणार आम्ही, स्वातंत्र्य आमचे मिळवणार आम्ही. तुमच्यासारख्या भ्रष्ट कारभार करणाऱ्यांना लगाम लावू, लावू म्हणजे लावू. लाचखोर भ्रष्टाचारी हे तुम्हीच खरे देशद्रोही आहात, याची लाज वाटते आम्हाला. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.